मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली सुरुवातीपासून स्वतःला मराठा आंदोलनात झोकून देऊन काम करणारे मिरज पूर्व भागातील झुंजार मराठा आंदोलनाचे शिलदार, पाटगावचे सुपुत्र, भोसले जिल्हा परिषद, पंचायत समिती मतदारसंघाचा मराठा समाजाचा बुलंद आवाज माननीय श्री अशोकदादा शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विलासकाका देसाई, दादासाहेब पाटील, संतोष माने मिरज, धनंजय शिंदे हलकर, नामदेव पाटील, दिलीप माळी, राजू आडगळे, रामेश्वर चौगुले, संजय जाधव सोनी, अमर पाटील बेडग, दिगंबर कोकाटे, तानाजी चव्हाण बेडग, राज हॉटेलचे मालक सुरेश पाटील, सुभाष पाटील करोली, भानुदास पाटील करोली, भोसले गावचे नेते उमेश पाटील, विकास काळे, मानमोडी गावचे डेप्युटी सरपंच रामभाऊ साळुंखे, कळंबी गावचे बाळासाहेब शिंदे, तानंग गावचे नेते माजी सरपंच दीपक पाटील, अजित साळुंखे, सावळी गावचे नायकू पवार, अनिल साळुंखे, आरग गावचे मेजर सतीश पाटील, भास्कर पाटील सर, रामभाऊ पाटील, धनसुख पटेल, म्हैसाळ गावचे अशोक पाटील, दिलीप पाटील, नरवाड गावचे शंकर शिंदे, संजय लिंबेकाई, प्रकाश पवार मालगाव, प्रदीप सावंत, बापू खांडेकर, दत्ता जाधव, खंडुराजुरीचे बाळासाहेब काटे पाटील, दिनकर भोसले, पाटगावचे पोपट साळुंखे, अनिल पाटील, दिलीप पाटील, कांचनपूरचे राजेश पाटील, तात्यासो मोहिते, रसुलवाडीचे नितीन पवार, काकडवाडीचे आप्पा पाटील, उद्धव चव्हाण आणि सर्व माननीय श्री अशोकदादा शिंदे मित्र परिवार. राजकारणात, समाजकारणात अनेकजण आपापल्या पद्धतीने सक्रिय असतात. आजकालची परिस्थिती बघितली तर राजकारणात प्रवेश करून स्वतःचा प्रपंच सुधारण्याचा खटाटोप अनेकांकडून सुरू असल्याचे दिसून येते. मात्र आजच्या स्वार्थी राजकीय, सामाजिक चळवळीत निस्वार्थीपणे स्वतःला झोकून देऊन बऱ्याचदा पदरमोड करून समाजासाठी काम करणारे एक मराठा आंदोलनातील लढवय्ये नेते म्हणून मिरज तालुक्यातील पाटगाव गावचे सुपुत्र आणि मिरज तालुक्यातून मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखालील मराठा आंदोलनाला बळ देणारे एक झुंजार नेतृत्व म्हणून माननीय श्री अशोकदादा शिंदे यांच्याकडे पाहावे लागेल. सुरुवातीला राजकारणात, समाजकारणात लोकांचे विविध प्रश्न हातात घेऊन ते मार्गी लावण्यासाठी झटणारा माननीय श्री अशोकदादा शिंदे यांच्यासारखा लढाऊ कार्यकर्ता ज्यावेळेपासून मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलनाची ठिणगी पडली, त्या दिवसापासून कोणाचीही राजकीय हुजरेगिरी, कुणाचीही न तमा बाळगता केवळ आणि केवळ मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलनाचा लढा कशा पद्धतीने यशस्वी होईल याचा ध्यास घेऊन माननीय श्री अशोकदादा शिंदे हे आतापर्यंत काम करीत आले आहेत.
मराठा आंदोलनापूर्वी पाणी परिषदेसारखे अन्य लहान मोठे शेतकरी, नागरिकांच्या हिताची अनेक आंदोलने त्यांनी हाती घेतली आणि ती यशस्वीरित्या हाताळलीही. मात्र अलीकडच्या काही वर्षात त्यांच्यामध्ये झालेला बदल हा खरोखरच आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या आणि गरजवंत मराठ्यांसाठीच्या लढ्याला स्वतःला झोकून देऊन काम करणारे नेतृत्व म्हणून माननीय श्री अशोकदादा शिंदे यांची केवळ मिरज पूर्व भाग आणि तालुकाच नव्हे, तर जिल्ह्यात ओळख निर्माण झाली आहे. मराठा आंदोलनाच्या माननीय श्री मनोजदादा जरांगे यांच्या लढाईचा ध्यास घेतलेला हा माणूस आंतरवाली सराटी येथील पहिल्या दिवशीच्या प्रसंगापासून मराठा आंदोलनात आपल्या मिरज तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांचे संघटन करण्यात सक्रिय आहे. मराठा आंदोलक कार्यकर्त्यांची मोट बांधणे, त्यांना प्रत्येक गोष्टीची अपडेट देणे, आंदोलनासाठी लागेल ते सहकार्य स्वतःच्या खिशातून करणे, अशा पद्धतीने राजकीय, सामाजिक आणि आता मराठा आंदोलनात सक्रिय असलेले अशोकदादा शिंदे यांनी राजकारणातून काही मिळवण्यापेक्षा स्वतःच्या मनगटावर स्वतःचा व्यवसाय करून त्यातून सामाजिक कार्य, राजकारण आणि मराठा आंदोलन चळवळीसाठी पदरमोड करून समाजात एक आदर्श घालून दिला आहे. आज त्यांचे कार्य ठाऊक नाही असा एखादाच माणूस मिरज पूर्व भागात सापडेल. मात्र अशा पद्धतीने राजकीय, सामाजिक क्षेत्रात आणि विशेषतः मराठा आंदोलनासाठी विशेष योगदान देणारे माननीय श्री अशोकदादा शिंदे यांचा आठ सप्टेंबर रोजी वाढदिवस आहे. आठ सप्टेंबर रोजी ते पन्नासाव्या वर्षात पदार्पण करीत आहेत. आजपर्यंत ज्या पद्धतीने त्यांनी सामाजिक, राजकीय क्षेत्रात स्वतःचा एक वेगळा असा ठसा उमटवला आणि मराठा आंदोलन चळवळीत एक लक्षवेधी कामगिरी केली, अशा या लढवय्या, झुंजार बाण्याच्या कार्यकर्त्याला, नेत्याला सकल मराठा बांधवांच्या वतीने दीर्घायुष्यासाठी कोटी कोटी शुभेच्छा. उदयसिंग राजपूत, मुख्य संपादक, UDAYVARTA news.